एनसीपीचे वरिष्ठ नेते एकनाथराव खडसे यांनी राज्य सरकारवर जोरदार टीका केली आहे. त्यांनी एस टी महामंडळाने प्रवाशांवर लादलेल्या तिकीट दरवाढीचा तीव्र शब्दांत निषेध केला आहे. त्यांच्या मते एस टी प्रवास हे सामान्य लोकांच्या दैनंदिन जीवनाचा भाग आहे आणि अशा प्रकारची दरवाढ ही सामान्य जनतेसाठी आर्थिक बोजा वाढवणारी ठरते. याशिवाय एकनाथ खडसे यांनी पालकमंत्री पदांवरून सुरू असलेल्या वादांवरही सरकारची चांगलीच फिरकी घेतली. त्यांनी सरकारला उद्देशून म्हटले की हे वाद जनतेच्या हितासाठी नाहीत, सत्तेसाठी सुरू आहेत.
आपल्या आता काम सरो वैद्य मरो यानुसार आता हळूहळू सगळ्याच गोष्टींची वाढ होईल. एस टीमधली वाढ म्हणजे सर्वसाधारण जो गोरगरीब माणूस आहे त्याच्या खिशाला चाट देण्यासारखा प्रकार आहे. सरकारने एस टीचा तोटा सहन करावा. एस टी महामंडळाचंच मोठ्या प्रमाणावर येणं हे सरकारकडे आहे. ज्या विविध सवलती दिल्या त्याचं येणं जरी दिलं तरी एस टीच्या संदर्भामधली जी भाववाढ आहे ती करण्याची आवश्यकता भासणार नाही. मोठ्या प्रमाणावर एस टी महामंडळामध्ये भ्रष्टाचार आहे असं आताच एस टीच्या बस खरेदीमध्ये लक्षात आलं. विविध ठिकाणी भ्रष्टाचार याच्यामध्ये होतो आहे. हा भ्रष्टाचार जरी कमी झाला किंवा बंद झाला तरी ही भाववाढ करण्याची आवश्यकता भासणार नाही. मी या भाववाढीचा तीव्र निषेध करतो.
भाऊ, सरकार स्थापन झाले, मंत्री खाते पण वाटप झाले, मात्र पालकमंत्री पदाचा तिढा अद्यापही सुटलेला नाही.
पालकमंत्री मी व्हावं म्हणून आचरटपणामुळे, हावरटपणामुळे अनेक मंत्री मंत्रिपद मिळाल्यानंतर आग्रह धरत आहे. काय गरज आहे तुम्हाला? मंत्रिपद मिळालं ना, पण या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद व्हावं ही अपेक्षा काय आहे? आणि यामुळे एक हाचरटपणा याच्या माध्यमातून दिसतोय. हा हावरटपणा आहे मंत्र्यांचा.
तर हरी झिरवळ म्हणताय की एकदम कमी हे असलेला जिल्हा देण्यात आलेला आहे भाऊ, मला गरीब जिल्हा देण्यात आला आहे.
काम करणारा गरीब आणि श्रीमंत जिल्ह्याचा काय संबंध येतो? त्याला काम करायचं आहे. लहान जिल्ह्याचाच विकास अधिक झाला पाहिजे ही अपेक्षा असते.
ते काय सांगाल?
नवीन सरकार आल्यानंतर जिल्हा नियोजन विकास मंडळाची आज पहिली बैठक आहे आणि या बैठकीकडून अपेक्षा आहे. आता तर काय म्हणतं की शेवटची बैठक या वर्षाची आहे. फार कमी विषय याच्यामध्ये चर्चेला येतील, पण पुनर्वियोजन यामध्ये आहे ते फार तीस कोटी रुपयाचं फक्त आपल्या पुनर्नियोजन आहे, जे आचारसंहितेमुळे कामं अडलेले होते, त्यामुळे त्यातही फार काही व्हावं अशी अपेक्षा नाही. परंतु जिल्हा मोठा आहे, या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावर निधी उपलब्ध करून द्यावा म्हणून जिल्हा विकास निधी मंडळाने शिफारस करण्याची गरज आहे. जिल्ह्यामध्ये आज अनेक सेक्टर असे आहेत की ज्या सेक्टरमध्ये पैसा नाही. आज जिल्ह्यामधल्या ठेकेदारांचे पैसे काम होऊनसुद्धा दोन दोन वर्ष मिळालेले नाही म्हणून ते आंदोलन करत आहेत.
ठेकेदारांना बिलं मिळत नाही आहेत, त्यामुळे कामं थांबलेले आहे. नवीन कामं जे मंजूर झालेले आहेत त्यांच्यासाठी पैसा नाही आहे. निवडणुकीमध्ये निव्वळ घोषणा केल्या, पण प्रत्यक्ष अजून तरी त्याचा पैसा उपलब्ध झालेला नाही आणि त्यामुळे गती थांबलेली आहे. विकास कुठेच नाही आहे. कायदा सुव्यवस्था इतकी बिघडलेली आहे की दररोज जळगाव शहरामध्ये पाहिलं किंवा जळ दर आठवड्यामध्ये एक तरी मर्डर जळगाव शहरामध्ये होतो आहे. या जिल्ह्यामध्ये गावठी पिस्तूल, ज्याला म्हणतो कट्टे, याचा सुळसुळाट झालेला आहे आणि सर्व ठिकाणी दोन नंबरचे धंदे या ठिकाणी वाढलेले आहे. तक्रारी करूनही काही फार उपयोग नाही आहे. जिल्हा प्रशासन ठप्प झालेलं अशी स्थिती आहे. त्यामुळे नवीन जिल्हा विकास मंडळाकडनं या प्रशासनाला गती यावी अशी अपेक्षा आहे.
भाऊ, या ठिकाणी एस टीची मोठी भाडेवाढ करण्यात आलेली आहे. पंधरा टक्के भाडेवाढ झालेली आहे संपूर्ण राज्यामध्ये. या.